वृश्चिक राशी पुढील ५ महिन्यात १० धक्कादायक भविष्यवाणी, जे ऐकून तुम्हीही सावध व्हाल. वृश्चिक राशी ही राशीचक्रातील सर्वात गूढ, भावनिक आणि अंतःप्रेरणा शक्तीने भरलेली रास मानली जाते. या राशीच्या लोकांच्या जीवनात साधेपणापेक्षा नाट्यमय घटना, तीव्र भावनिक अनुभव आणि अचानक घडणारे बदल जास्त असतात. ते जन्मतःच रहस्यप्रिय, आत्मविश्वासी आणि परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्याची क्षमता असलेले असतात. पण नियतीचा खेळ कधीकधी त्यांच्या हातातील सर्व काही बदलवून टाकतो. पुढील ५ महिने तुमच्यासाठी साधे नसणार. एकीकडे तुम्हाला भावनिक वादळांचा सामना करावा लागेल, तर दुसरीकडे आयुष्यातील काही धक्कादायक सत्य तुमच्यासमोर उभी ठाकतील. काही गोष्टी अशा घडतील ज्या तुम्ही कधीही अपेक्षित केल्या नव्हत्या. जुने गुपित उघड होणे, जवळच्या व्यक्तींकडून विश्वासघात, करिअर किंवा आर्थिक क्षेत्रात अचानक बदल, आरोग्याच्या चाचण्या आणि आध्यात्मिक जागृतीचे क्षण. हा काळ तुम्हाला हादरवेल, पण तुमच्या अंतर्गत शक्तीला पुन्हा जागवेल. या घटनांमधून काही तुमची परीक्षा घेतील, तर काही तुम्हाला एका नवीन दिशेकडे नेतील. वृश्चिक राशीच्या जीवनात नियती नेहमीच दोन टप्प्यात काम करते. आधी तुम्हाला खाली खेचते, मग अचानक एका उंच शिखरावर नेऊन ठेवते. हे ५ महिने त्याच प्रक्रियेचा एक भाग असतील. तुम्ही तयार आहात का त्या १० धक्कादायक भविष्यवाण्यांसाठी ज्या तुमचे पुढील दिवस घडवणार आहेत? १. जुने रहस्य उघड होणार. पुढील काही महिन्यात तुमच्या आयुष्यातील एखादी अशी गोष्ट जी तुम्ही अनेक वर्ष मनात लपवून ठेवली आहे, अचानक उघडकीस येऊ शकते. हे गोपित वैयक्तिक, कौटुंबिक किंवा व्यावसायिक स्वरूपाचे असू शकते. कदाचित एखादी जुनी चूक, अपूर्ण व्यवहार किंवा न बोललेले सत्य लोकांपर्यंत पोहोचेल. याचा परिणाम तुमच्या प्रतिमेवर, नात्यांवर आणि मनःशांतीवर होऊ शकतो. पण लक्षात ठेवा, सत्य बाहेर येणे हे कधीकधी नव्या सुरुवातीसाठी आवश्यक असते. २. नातेसंबंधात मोठी उलथापालथ. वृश्चिक राशीच्या लोकांचे नात्यांप्रती प्रेम तीव्र असते, पण पुढील काही महिन्यात भावनिक अस्थिरता वाढेल. ज्यांच्यावर तुम्ही पूर्ण विश्वास ठेवला आहे त्यांच्याकडून अनपेक्षित प्रतिक्रिया मिळू शकतात. प्रिय व्यक्तीचे वागणे अचानक बदलणे, दूर जाणे किंवा शंका निर्माण होणे यामुळे मानसिक ताण वाढेल. विवाहितांसाठी हा काळ कसोटीचा असेल, तर अविवाहितांना नवे पण गोंधळ निर्माण करणारे प्रस्ताव येऊ शकतात. ३. आर्थिक धक्का आणि नवीन संधी. अचानक मोठा खर्च किंवा गुंतवणुकीत तोटा होण्याची शक्यता आहे. वैद्यकीय, कायदेशीर किंवा कौटुंबिक जबाबदाऱ्या तुमच्या बचतीवर ताण आणू शकतात. पण या आर्थिक धक्क्यातून एक नवा मार्ग खुलेल. कदाचित एखादी नवीन पार्टनरशिप, साईड बिझनेस किंवा अनपेक्षित स्रोताकडून पैसा मिळेल. हा काळ तुम्हाला पैशाचे व्यवस्थापन कसे करावे याचे खरे धडे शिकवेल. ४. करिअरमध्ये अचानक बदल. नोकरी किंवा व्यावसायिक क्षेत्रात काहीतरी अनपेक्षित घडू शकते. अचानक प्रोजेक्ट रद्द होणे, जबाबदाऱ्या बदलणे किंवा वरिष्ठांकडून दडपण वाढणे शक्य आहे.
काहींसाठी हे नोकरी बदलण्याची किंवा स्वतंत्र काम सुरू करण्याची वेळ असेल. सुरुवातीला अस्वस्थता वाटेल, पण हा बदल दीर्घकाळात तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. 5. आरोग्याची गंभीर काळजी. मानसिक तणाव, थकवा आणि चुकीच्या जीवनशैलीमुळे आरोग्याशी संबंधित समस्या वाढू शकतात. डोकेदुखी, पोटाचे त्रास, रक्तदाबातील चढउतार किंवा झोपेचा अभाव ही काही संभाव्य समस्या आहेत. जुने आजार पुन्हा डोकावू शकतात. यावर उपाय म्हणून ध्यान, हलका व्यायाम आणि संतुलित आहार महत्त्वाचा ठरेल. 6. कौटुंबिक वादाचे सावट. घरातील सदस्यांमध्ये गैरसमज वाढण्याची शक्यता आहे. एखाद्या संपत्तीचे, जबाबदाऱ्यांचे किंवा जुन्या निर्णयांच्या मुद्द्यावर तणाव निर्माण होऊ शकतो. वृश्चिक राशीचे लोक भावना तीव्रतेने व्यक्त करतात, त्यामुळे वाद वाढू शकतो. संयम ठेवा, कारण चुकीच्या प्रतिक्रियेमुळे परिस्थिती हाताबाहेर जाऊ शकते. 7. जुने शत्रू सक्रिय होणार. पूर्वीचे विरोधक, ईर्ष्या बाळगणारे सहकारी किंवा स्पर्धक पुन्हा तुमच्या मार्गात अडथळे आणण्याचा प्रयत्न करतील. अफवा पसरवणे, तुमचे काम रोखणे किंवा तुमची प्रतिमा खराब करणे यासारखे प्रयत्न होऊ शकतात. पण तुम्ही शांत आणि बुद्धिमान पद्धतीने प्रतिसाद दिल्यास त्यांचे डाव निष्फळ ठरतील. 8. प्रवासात धोका किंवा अडथळे. या काळात प्रवास करताना विशेष काळजी घ्या. अचानक फ्लाईट किंवा ट्रेन रद्द होणे, बॅग हरवणे किंवा अपघातासारख्या घटना घडू शकतात. अनावश्यक प्रवास टाळा आणि आवश्यक प्रवासासाठी पूर्ण तयारी करा. प्रवासात कागदपत्रे, पैसे आणि मौल्यवान वस्तूंची नीट काळजी घ्या. 9. आध्यात्मिक जागृतीची सुरुवात. जीवनातील आव्हाने तुम्हाला मानसिकदृष्ट्या थकवतील, पण त्याचवेळी एक नवा आध्यात्मिक मार्ग दाखवतील. ध्यान, जप, पूजा आणि आध्यात्मिक वाचनामुळे तुम्हाला आंतरिक शांती मिळेल. तुम्ही स्वतःच्या भावनांवर अधिक नियंत्रण ठेवायला शिकाल आणि परिस्थितीचा खोल अर्थ समजून घ्याल. 10. मोठा जीवन बदल, नियतीची नवीन दिशा. या 5 महिन्यांच्या अखेरीस असा एक प्रसंग घडेल जो तुमच्या आयुष्याचा प्रवाह बदलवून टाकेल. कदाचित एखादी व्यक्ती तुमच्या जीवनात येईल किंवा जाईल, नोकरी किंवा शहर बदल होईल किंवा तुम्ही एखादा मोठा निर्णय घ्याल. हा बदल सुरुवातीला धक्का देईल, पण भविष्यात तुम्हाला जाणवेल की हा तुमच्या जीवनाचा टर्निंग पॉइंट होता. विशेष काळजी. 1. बोलण्याआधी विचार करा. पुढील काही महिने तुमच्या बोलण्यामुळे गैरसमज होण्याची शक्यता जास्त आहे. कोणत्याही वादात अतिरेकी शब्द वापरू नका. तुमच्या प्रत्येक वाक्याचा परिणाम नातेसंबंधावर होऊ शकतो. 2. आरोग्याकडे लक्ष द्या. मानसिक तणाव आणि थकवा टाळण्यासाठी झोपेची वेळ ठरवा. मोबाईल स्क्रीन टाईम कमी करा आणि आहार संतुलित ठेवा. लहान त्रासांकडे दुर्लक्ष करू नका, कारण ते मोठे होऊ शकतात.
3. आर्थिक पावले सावधगिरीने उचला. मोठ्या गुंतवणुकीचे निर्णय घाईघाईत घेऊ नका. कर्ज घेणे किंवा देणे या दोन्ही गोष्टीत विशेष काळजी घ्या. 4. विश्वास फक्त योग्य ठिकाणी ठेवा. पुढील काळात काही लोक तुमचा फायदा घेण्याचा प्रयत्न करू शकतात. त्यामुळे कोणाशीही वैयक्तिक माहिती शेअर करण्यापूर्वी दोनदा विचार करा. 5. कौटुंबिक वाद टाळा. वाद वाढवणारे विषय, जुने मुद्दे किंवा आरोप प्रत्यारोप टाळा. ऐकण्याची कला आत्मसात करा, कारण शांततेने परिस्थिती हाताळल्यास बरेच वाद थांबतील. शुभ उपाय. 1. मंत्र जप. दररोज सकाळी आणि संध्याकाळी 108 वेळा ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा. यामुळे तुमच्या मानसिक तणावाला कमी करेल आणि नकारात्मक ऊर्जा दूर करेल. 2. हनुमानजीची उपासना. मंगळवारी हनुमानजीच्या मंदिरात लाल फूल, गूळ आणि चणे अर्पण करा. यामुळे शत्रुप्रभाव कमी होतील आणि आत्मविश्वास वाढेल. 3. दानधर्म. आठवड्यातून किमान एकदा गरीब, गरजू किंवा भुकेल्यांना अन्न किंवा कपडे दान करा. यामुळे तुमच्या जीवनातील अडथळे कमी होतील. 4. मसूर डाळ उपाय. दर मंगळवारी एक मूठभर लाल मसूर डाळ वाहत्या पाण्यात सोडा. हा उपाय मंगळ दोष शांती आणि नातेसंबंधातील कटुता दूर ठेवण्यासाठी उपयुक्त आहे. 5. ध्यान आणि प्राणायाम. दररोज 15 मिनिटे ध्यान किंवा प्राणायाम करा. यामुळे तुमचे मन स्थिर करेल, निर्णयक्षमता वाढेल आणि आध्यात्मिक उन्नतीस मदत करेल. वृश्चिक राशीच्या जीवनात पुढील 5 महिने म्हणजे एक मोठा वळणबिंदू असणार आहे. हा काळ तुमच्यासाठी फक्त परीक्षा नसून तुमच्या आत्म्याला आणि व्यक्तिमत्वाला एका नवीन पातळीवर नेणारा असेल. होय, तुम्हाला काही घटनांनी हादरवून टाकेल, काही माणसे तुमच्यापासून दूर जातील, काही सत्य हृदयात वेदना निर्माण करतील. पण याच प्रसंगातून तुम्ही तुमची खरी ताकद ओळखाल. तुम्हाला कदाचित वाटेल की नियती तुम्हाला तोडत आहे, पण प्रत्यक्षात ती तुम्हाला घडवत आहे. जशी वीज पडल्यावर जमिनीची माती नव्याने सुगंध देते, तशीच ही आव्हाने तुमच्या जीवनात नवीन ऊर्जा आणि प्रेरणा आणतील. तुमची अंतर्गत शक्ती, तुमचा आत्मविश्वास आणि तुमची गूढ वृत्ती तुम्हाला पुन्हा उभे राहण्याची क्षमता देतील. लक्षात ठेवा, वृश्चिक राशीच्या लोकांसाठी प्रत्येक समाप्ती ही एका नव्या सुरुवातीची घोषणा असते. त्यामुळे हा काळ संपल्यानंतर तुमच्या जीवनात असे दरवाजे उघडतील जे तुम्हाला आज अशक्य वाटतात. ब्रह्मदेवाने तुमच्यासाठी एक मोठी योजना आखली आहे आणि ही धक्कादायक 5 महिन्याची यात्रा ही त्या योजनेचा पहिला टप्पा असेल. सजग रहा, संयम ठेवा आणि विश्वास ठेवा, कारण तुम्हाला जे गमवावे लागेल त्यापेक्षा खूप मोठे तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.